प्राप्ती साळवी हिचा आधार प्रतिष्ठानने केला सन्मान. जिंदाल स्कूलची विद्यार्थिनी कुमारी प्राप्ती प्रसाद साळवी हिने शालांत परीक्षा सी बी एस ई बोर्डात सत्त्याण्णव टक्के मार्क मिळवून पास झाल्याबद्दल शहापूर येथील आधार प्रतिष्ठानने तिचा सन्मान केला. शहापूर तालुक्यात क्लासचे फॅड असताना कोणत्याही क्लासमध्ये न जाता घरीच अभ्यास करून प्राप्ती साळवी हिने घवघवीत यश प्राप्त केल्याबद्दल तिचे सर्वत्र कौतुक होत आहे. योग्य पद्धतीने अभ्यास केल्यास क्लासची गरज नसल्याचे प्राप्ती साळवी हिने दाखवून दिले आहे. आधार प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष सुरेंद्र साळवी यांची प्राप्ती ही नात असून तिच्या यशाबद्दल आधार प्रतिष्ठानचे अध्यक्ष नागेश घुमरे यांच्या शुभ हस्ते प्राप्ती साळवीचा सन्मान करण्यात आला व तिला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी प्रदीप पितळे, बबन गायकवाड, बाळा घुमरे आदी पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान प्राप्ती साळवी हिने लोकहिंद चॅनलचे संपादक महेश थानके यांचीही भेट घेऊन आशीर्वाद घेतले. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.